काही करायचं पण राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा नाद नाही करायचा. त्यावेळेस भूकंपाचं कंपन सर्वात अगोदर कुणाला कळतं? कुणाला? मी काय म्हणलो नाही की जे आमचं दैवत आहे, आदरणीय पवार साहेबांच्या विरोधात तुम्ही राज्याचे भले मुख्यमंत्री असाल, पण पवार साहेबांच्या विरोधात बोलायची लायकी तुमची नाही. काही करायचं पण राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा नाद नाही करायचा. जरा देवेंद्र फडणवीस साहेब, तुमच्या दिल्लीत बसलेल्या गुरुला जरा विचारायचं की जो तुमचा गुरु आमच्या दैवताचं बोट धरून राजकारणात आल्याचं कबूल करतो आणि त्या गुरुचे तुम्ही चेले आहेत आणि तुम्ही पवार साहेबांच्या विरोधात बोलता. अरे थोडी जनाची नाही मनाची बाळगा. तुमचं वय काय? आदरणीय साहेबांचं वय काय? तुमचं महाराष्ट्रात योगदान काय? साहेबांचं महाराष्ट्रासाठी देशासाठी योगदान काय? तुमचा सल्ला मी नक्कीच त्यांना मुंबईत गेल्यावर देईन.